नमस्कार मित्रांनो, आयुष Kshirsagarच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या सुट्टीत आणि दिवाळीच्या अगोदर जेव्हा जेव्हा आम्ही लहान असायचो तेव्हा तेव्हा आम्ही आमच्या अंगणवाडीमध्ये जेवण करायचो. तर तसंच आता माझा मुलगा आणि त्याचे मित्र हे जेवण करत आहेत, तुम्हाला मी दाखवतोय. हे पाहू शकता, दिवाळीच्या सुट्टीत आलेले आहेत हे मित्र आणि सगळे हे जुंद्रेवाडी शाळा येथे जेवणासाठी एकत्र जमलेले आहेत. तेव्हा कसे हाय करतात, हॅलो करतात. सगळ्यांनी हाय हॅलो करा. बघा कुणी कुणी काय काय आणलंय बघूया आता आपण. टिल्लू आणि भूमीने आणलेले डाळ भात, पोळ्या, कालच्या पोळ्या, आमटी, आमटी भात, लाडू. आयुषने काय आणलेत? काय आणलं आयुष? पोले, पोहे, पोहे आयुषने. आईने काय आणलेलं आहे? भेंडी, भेंडी चपाती आणलेली आहे. इकडं आमटी भाकर आणलेली आहे बहिणींनी, तिन्ही बहिणींनी आमटी भात खातेत. आणि रायान कुठे गेला?
त्याची मम्मी बनवू राहिली. तो पण पोहे आणला, तो पण.
असं का? आणि इथे बघा साईने किती आयटम आणलाय. चटणी आणलेली आहे शेंगदाण्याची, पाहू शकता. त्यानंतर पिवळं कालवण कशाचं आहे?
वांग्याचं.
वांग आणलेलं आहे पिवळं, चपाती आणि तिकडून भेंडी घेतलेली दिसते आणि चकली, यांची चकली. आयुषचे पोहे तर संपले. आता आयुष परत घरी जाऊन आणायला बसला काहीतरी आता. बर,
नाही नाही, पोट भरले माझं.
आयुष जाऊ ना, जेव आमचं, चल चल.
नको, आले जेवलो मी.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला एकत्र जेवायला?
लय भारी,
लय भारी, लय भारी. आणि ते
छोटे झालं.
आम्ही लहान होतो ना, आम्ही पण इथं बसायचो बरं का, ह्या जागी बसायचो आम्ही लहानपणी. आजू काका, मी, परत अनिश शेख, जुम्मा शेख, गणेश शेख, हारून शेख, आम्ही सगळे इथं बसायचो. आता मी तुमचा व्हिडिओ का काढतोय? तुमचा व्हिडिओ आता यूट्यूबला अपलोड करणार. आता आमच्या आठवणी तर नाही राहिल्या, पण तुमच्या आठवणी या यूट्यूबला राहत्याल कंटिन्यू. जेव्हा तुम्ही आमच्या एवढे मोठे होताल तेव्हा तुम्हाला ते बघायला भेटेल व्हिडिओ. तेव्हा चांगला हसा, दात दाखवा. तेव्हा या पाहुणे मंडळी आलेले आहेत. काय गावाचं नाव आहे तुमचं? गावाचं नाव काय आहे? बानखेर. हे बाय बानखेर, बानखेरवरून आलेले आहेत या. मनीषा कांबळे यांच्या या मुली आहेत. ही मोठी मुलगी, काय नाव आहे तुझं मोठी मुलीचं?
समृद्धी, श्रद्धा, धनश्री.
समृद्धी. तुझं? श्रद्धा. आणि धनश्री. बघा किती क्यूट स्माईल असती बघा धनश्री. आणि आयुष चाललेला आहे बघा, आयुषचे पोहे संपले. आयुष कुठं चालला आता?
काहीतरी.
आयुष कुठं चालला तू?
घरी.
काय करणार आता?
जा शेव द्या काहीतरी, आण शेव आण, चकल्या आण, काय असं द्या.
हा
नाही, आमच्या घरी काही.
हाय हाय, जा आण. गुलाबजामुन आण सगळ्यांना, जा गुलाबजामुन जा, 7-8 गुलाबजामुन करून पप्पांनी सांगितलं ना मित्रांना द्यायला.
बाप्पा, 1 2 3 4 पाच, सहा, सात.
रय्यान पण आहे. त्यांना तुझ्याकडे राहू दे.
आठ आण, आठ आठ गुलाबजाम आण जा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
बघा, सगळे बसलेत. आता आयुष गुलाबजामू आणायला गेलेला आहे. आता सगळ्यांना, आता सगळे गुलाबजामू खाणार आहेत. हे बघा, रयान आलेला आहे आणि रयान म्हणतो माझा नाही काढायचा व्हिडिओ. बघा, झाडामागे लपलेला आहे. बघा मित्रांनो. ए, हाका मारा रे त्याला. तो आता त्या त्या रयान, त्या रयान काय आणलं पिशवीत? हा, काय दिलं पोरे पिशवीत? काय आणलंय सांग लवकर. आता रयानचं बघा डबा आपण बघूयात, रयाननी काय आणलेलं आहे. पोहे, पोहे नसणार आहे. जुम्मा शेख यांचे चिरंजीव रयान शेख हे आहेत. हे आपले गिरीश निमशे यांचे चिरंजीव. हे रेणुका क्षीरसागर यांच्या कन्या. इकडे हिचं नाव काय आहे मोठीचं? तुझं नाव काय आहे? हा, शाश्वती. आणि ही विभूती आणि ही आयेशा. आहे ना इकडं आमटी आहे ना तिकडं. हा, घ्या.
पोट भरलं भाऊ.
बघा, रयानच्या डब्यात काय आहे बघूया आपण. रयान, ओपन कर.
अरे, तू गरम आहे.
गरम आहे.
आज युट्यूबवर व्हिडिओ टाकायचा आहे.
ए, चटका बस राहिल त्याला. आदळा ना थोडासा आडवा.
आण इकडं. आता गरम आहे खरंच.
गरम आहे, ताजं ताजं बनवून दिलेलं आहे रयानच्या मम्मीने जेवणासाठी.
आता 2 मिनिटापूर्वी.
होय, पोहे पोहे, बरोबर. रयान खोटं नाही बोललेला. पोहे निघलेले आहेत आणि एकदम गरम गरम पोहे निघलेले आहेत.
छान चाललं पोहे.
रयान खूप खुश आहे.
काढा, विनम्र विनंती.
हे बघा मित्रांनो, अगोदर अभ्यास करत होते हे. बघा, शाश्वतीची वही आहे ही. शाश्वतीचं नाव आहे याच्यावर. अभ्यास करत होते हे. हे बघा, यांच्या बॅगी वगैरे इथे आहेत. आणि आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, पाडवा आहे आज. पाडव्याच्या दिवशी काल यांनी खूप फटाकडे उडवले. उडवले का फटाकडे तुम्ही? सगळ्यात जास्त कोणी उडवले? तू उडवले? किती उडवले तू? लय उडवले. अरे वा. मग आज कोण उडवणार सगळ्यात जास्त फटाकडे? हा, उडवणार आहे का आज?
मी उडवणार, लय उडवणार. माझ्याकडे तोप आहे, 2000.
अरे बापरे, 2000 लोट. अरे लय फटाकडे.
काल 2000ची वाजवली.
आज तारीख काय सांगा बरं कोण? 22 काय? 22 ऑक्टोबर 2025.
आमच्या कालू मामा, माझी मम्मी, माझे माझी
हा. हा.
चमचा टाकू हाताने.
आजी, माझे माझे बाबा, अजून
हा. हा. हा.
येऊ का हाताने?
मामा माझे सगळे उडी आले.
हा. सगळे उडवले? सगळ्यात जास्त तुला बे वाटत फटाकड्याचं?
हा, लय खावं लागतं.
मग तू पळून जात असशील.
नाही.
मग?
थांबतात
तू थांबती? मज्जा येते का तुला? मज्जा येते फटाकडे उडवल्यावर? हा, मज्जा येते का फटाकडे उडवल्यावर? का भेव वाटतं?
लय खावं.
भेव वाटतं? अरे बापरे. हे जेवते ते सगळे.
YouTube channel subscribe.
सांगा, सगळ्यांनी सांगा, आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा असं म्हणा मोठ्याने.
Like and subscribe.
Okay, आयुष येतो का म्हणा.
Like and subscribe. जेवायला या आणि जेवायला या.
जेवायला या. मित्रांनो, तुम्हाला जर यांच्याबरोबर जेवायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक छान कमेंट करा. ज्याचे कमेंट चांगले असेल त्यांना आम्ही जेवण्याची संधी देऊ यांच्याबरोबर, यांच्या डब्यातलं खायला देऊ. हां, चांगल्या चांगल्या भाज्या आणतात हे बघा, पोहे गरम गरम, सगळं गरम गरम आणताय ते, भेंडी, हा भात आणि का म्हणते त्याला आमटी, मस्त मस्त आहे बघा. लाडू पण आहे, करंजा पण आहे, चकली पण आहे बघा, खूप काही आहे मित्रांनो. तुम्ही याच, नक्की या.
स्वतःच्या हाताने बनवलेली आहे.
हा.
चौथे मॅडम पाहून जाऊ राहिले. त्या चौथे मॅडम बघा किती.
आता यांच्या आजी आलेल्या आहेत आता त्यांना बोलवायला. हे बघा, त्यांच्या आजी आल्यात बघायला, पुरी कुठं गेल्यात डबा घेऊन.
रय्यांची बहीण आलेली आहे.
आणि रायांची बहीण पण आलेली आहे, बघू शकता मित्रांनो.
रुजदा नाव आहे तिचं.
त्यांची आजी हसत हसत आलेली आहे.
रुजदा मागे पाहून राहिली की.
आणि वृद्धा, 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 तुला नाही जेवायचं का? हा, तुला नाही जेवायचं वृद्धा? हे बघा, आयुष आलेला आहे.
तुमची आई बघा, देत नाही गुलाबजामू.
हे बघा, आयुष आलेला आहे गुलाबजांबू घेऊन.
थोडे दिलेत मला.
बरं, जे अर्धे अर्धे खा, जाऊ द्या. अर्धे अर्धे द्या, खा, जाऊ द्या.
पाटण कर.
अर्धे अर्धे खा.
तो दिला फेकून मी चालू केला डबा.
हे बघा, गुलाबजांबू आणलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. आता सगळेजण थोडे थोडे खाऊ राहिले. घ्या रे थोडे थोडे. आयुषने आणलेले बघा. आयुष लाजतोय बघा. हे बघा, आयुष किती लाजतोय. आयुष आज कस काय लाजतोय घरे, पाहू शकता. दे दे धनुल दे थोडा गुलाबजांबू.
बसा खाली आता.
छोटे.
इथंच बसा. पेन नाही ग.
बघा मित्रांनो, यांची कशी पार्टी आहे. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही अशीच पार्टी करायचो आणि खूप मजा यायची. भूक नसली तरी भूक लागायची मित्रांनो आणि आम्ही खूप जेवायचो. हीच मजा असते सोबत जेवण्याची. आणि तुम्ही पण असेच सोबत जेवत जा.
कसं मोबाईल बघायचा आणि जेवायची मज्जा पण नाही येत.
घरी मोबाईल बघता बघता मजा नाही येत?
नाही.
अशी मजा येते का?
हा.
मग तू काय म्हणतो आता तुझ्या सबस्क्रायबर लोकांना? नाही नाही, खा तू, तेल नाही खायचं.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि असंच जेवण करत जा.
असंच जेवण करत जा. टाटा.
टाटा करा सगळ्यांनी आता.
Bye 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 bye. My YouTube channel, like and subscribe.
खाली.